Breaking news सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी केलाय. या प्रकरणी चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. बँकेच्या सहा शाखांमध्ये शासन निधीमध्ये दोन कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा अपहार झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी बँकेनं आतापर्यंत पाच कर्मचाऱ्यांचं निलंबन केलेलं आहे. मात्र केवळ निलंबन न करता त्यांना कायमस्वरूपी नोकरीतून बडतर्फ करून अपहार केलेली रक्कम व्याजासहित वसूल करावी अशी मागणीही शेट्टींनी केली आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे. इथल्या सगळ्या नेत्यांचा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात. मी शासनाला विनंती केली आहे, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, सहकार सचिवांना, सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोल चौकशी करा.